अजित पवारांना राहुरीची जागा का लढायची? राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशी कदम कुटुंब हे संपूर्ण एकनिष्ठ. RSS एकनिष्ठ असणार कदम कुटुंब पवारांसोबत येईल का? राहुरीत तनपुरे जयंत पाटील म्हणजे मामा बाचे, एकीकडे कदम आणि अजितदादा म्हणजे आत्तेभाऊ मामेभाऊ असं समीकरण जुळेल? पाहूयात सविस्तर. अजित पवार गटाचे नगर जिल्ह्यात 3 आमदार आहेत. मात्र अजित पवार गट नगर जिल्ह्यात 6 जागांची आग्रही मागणी करतोय. अकोला, कोपरगाव व नगर शहरात अजित पवार गटाचे आमदार आहेत. महायुतीच्या जागा वाटपात या तीनही जागा त्यांनाच मिळण्याची शक्यता आहे. मात्र गेल्या 2 दिवसांपासून अजितदादा गट पारनेर, श्रीगोंदा आणि राहुरीच्या जागेची आग्रही मागणी करतोय. यासाठी जिल्हा कार्यकारिणीने दबाव आणल्याचंही बोललं जातंय. श्रीगोंद्यातील साखर सम्राट असलेले नागवडे कुटुंब अजितदादा गटात आहे. ते विधानसभेसाठी इच्छुक आहे. त्यामुळे श्रीगोंद्याच्या जागेचा आग्रह समजून घेता येतो. मात्र पारनेर आणि राहुरीच्या जागेसाठी अजितदादा गटाचा आग्रह का, हे अनाकलनीय आहे. त्यातही निलेश लंकेंचा बदला घेण्यासाठी अजितदादा गट पारनेरची जागा मागत असावा असा अंदाज बांधता येतो. तरीही मग राहुरीचा हट्ट का, हा प्रश्न राहतोच. तर आपण आज याच प्रश्नाचं उत्तर शोधण्याचा प्रयत्न करूयात. नमस्कार, मी विजय गोबरे आणि आपण पाहत आहात Ahmednagar Live24. मित्रांनो, अगोदर अजित पवार आणि राहुरीचं काय नातं आहे ते पाहू. तर राहुरी तालुक्यातील देवळाली प्रवरा हे अजित पवारांचं आजोळ. माजी आमदार चंद्रशेखर कदम हे अजितदादांचे मामे भाऊ. आता खरी मजा पुढं आहे. पवार कुटुंब राष्ट्रवादीत व त्यापूर्वी काँग्रेसमध्ये असलं तरी देवळालीचे कदम कुटुंब मात्र कट्टर भाजपच्या विचारसरणीचं. 2-3 पिढ्यांपासून कदम कुटुंबाचा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशी संबंध आहे. अजित पवारांचे मामा कैलासवासी अण्णासाहेब कदम हे संघाच्या विचारसरणीतले. एकेकाळी कैलासवासी यशवंतराव चव्हाणांनी नगर जिल्ह्यात काँग्रेसला वाढवण्यासाठी कदम कुटुंबाला काँग्रेसमध्ये येण्याचा आग्रह धरला. निफाडचे कैलासवासी काकासाहेब वाघ यांना त्यावेळी मध्यस्थी करायला लावली, मात्र ते शक्य झालं नाही. कदम कुटुंबाची राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशी असलेली नाळ आजही तेवढीच घट्ट आहे. एवढंच कशाला, अजितदादांच्या आई आशाताई याही संघाशी एकनिष्ठ असलेल्या कदम कुटुंबातच वाढल्यात. कैलासवासी अण्णासाहेब कदम यांच्यानंतर त्यांची मुले माजी आमदार चंद्रशेखर कदम, अजित कदम व जगदीश कदम हे आजही राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशी प्रामाणिक आहेत. चंद्रशेखर कदम हे 2004 साली भाजपचेच आमदार होते.
हा, आता तर आपण आपल्या मूळ मुद्द्यावर येऊ. आपल्या बातमीचा विषय आहे, अजितदादा राहुरीच्या जागेचा हट्ट का करतायत? तर चंद्रशेखर कदम यांचे सुपुत्र सत्यजित कदम यांचं नाव राहुरी विधानसभेसाठी अनेकदा समोर येते. गेल्या वेळीही प्राजक्त तनपुरे यांच्या विरोधात त्यांचं नाव आग्रही होतं. मात्र भाजपने त्यावेळी शिवाजी कर्डिलेंवर पुन्हा विश्वास दाखवला आणि त्यांना तिकीट दिलं. आता 2024 साठीही सत्यजित कदम आग्रही आहेत. गेल्या वेळी शिवाजी कर्डिलेंचा पराभव झाल्याने यावेळी कदमांना भाजपकडून उमेदवारी मिळण्याची शक्यता वाढली आहे. पण असं होणार नसेल तर कदाचित राहुरीची जागा अजित पवार गटाकडे घेऊन सत्यजित कदमांना राष्ट्रवादीत प्रवेश देऊन त्यांनाच तिकीट देण्याचा एक प्लॅन असू शकतो. पण दोन पिढ्या भाजपशी कट्टर असणारे कदम कुटुंब यावेळी अजितदादांकडे येईल का, हा खरा प्रश्न आहे. पण जर ही जागा अजितदादा गटालाच गेली तर आतेभाऊ मामेभाऊ या नात्याने कदम हे यावेळी अजितदादांसोबत येण्याची शक्यताही आहेच. अजितदादा राहुरीची जागा मागतायत याला अजून एक कारण असावं असं म्हटलं जात आहे. ते कारण म्हणजे अजितदादा व जयंत पाटील यांच्यातील शीतयुद्ध हे उभ्या महाराष्ट्राला माहिती आहे. जयंत पाटील हे सध्या पवार साहेबांचे राईट हँड समजले जातात. लोकसभा निवडणुकीत शरद पवार गटाने जो करिश्मा केला त्यामागे जयंत पाटलांचेच प्रयत्न होते हे सर्वश्रुत आहे. यामुळे जयंत पाटलांना रोखणं अजितदादांसाठी गरजेचं आहे. राहुरीचे विद्यमान आमदार प्राजक्त तनपुरे हे जयंत पाटलांचे सख्खे भाचे आहेत. त्यामुळे भाच्याला पराभूत करून मामाची ताकद कमी करायची असाही प्लॅन कदाचित अजितदादा करत असावे. प्राजक्त तनपुरेंचा पराभव म्हणजे जयंत पाटलांचा पराभव असणार आहे. त्यामुळे कदाचित अजित पवार गट राहुरीच्या जागेसाठी आग्रह असावा असं म्हटलं जात आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्कीच कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात नवीन विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.